नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कामगार दिनासाठी सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूया. आहे एक मे तारीख, आहे एक मे तारीख, आज कामगार दिन. सुट्टी घ्या आणि मजा करा, सुट्टी घ्या आणि मजा करा, सर्व काळजी सोडून, सर्व काळजी सोडून. राब राबून नेहमी, राब राबून नेहमी पार पाडतो चाकरी, असे एकच ठाऊक, असे एकच ठाऊक, हवी पोटाला भाकरी, हवी पोटाला भाकरी. मुलं बाळं सांभाळून, मुलं बाळं सांभाळाया स्वतः कष्ट उपसतो, घाम गाळतो म्हणूनच, घाम गाळतो म्हणून घरदाराला पोसतो, घरदाराला पोसतो. त्याच्या काबाड कष्टाला, त्याच्या काबाड कष्टाला कुणी समजून घ्यावे, मोल योग्य ते घामाचे, मोल योग्य ते घामाचे त्याच्या पदरी घालावे, त्याच्या पदरी घालावे. प्रामाणिक राहुनिया, प्रामाणिक राहुनिया कामगार काम करी, कारखान्याची अवस्था, कारखान्याची अवस्था त्याच्यामुळे आहे बरी, त्याच्यामुळे आहे बरी. आज काय स्थिती झाली, अहो आज काय स्थिती झाली, झाला कामगार दिन. मान सन्मान द्या त्याला, मान सन्मान द्या त्याला, एक माणूस म्हणून, एक माणूस म्हणून. नाही ऐरा गैरा कोणी, नाही ऐरा गैरा कोणी राबणारा कामगार, निर्मितीची शक्ती त्याची, निर्मितीची शक्ती त्याची, असे राष्ट्राचा आधार, असे राष्ट्राचा आधार. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.